नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं संचित TV न्यूजमध्ये. शेतकरी बंधूंनो, संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती घेत असतो. तर आजची माहिती अशा शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरणार आहे जे की शेतीसाठी जातीवंत खिलार बैल यांचा शोध घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर ज्यांना बैलगाडा शर्यतींचा नाद आहे अशा सर्व शेतकऱ्यांसाठी, अशा सर्व बैलगाडा प्रेमीसाठी आजचा खिलार बैल बाजारातील अपडेट अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी. सांगोला पशु बाजार हा दर रविवारी सकाळी 6 ते 1 या वेळेत भरतो. या बाजारामध्ये जर्सी गाय, म्हैस, खिलार बैल व शेळ्या मेंढ्या मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे सांगोला बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून शेतकरी व व्यापारी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. चला तर मग प्रत्यक्षात पाहूयात खिलार बैलांची किमती व खिलार खोंडांच्या किमती काय आहेत व गुणवत्ता काय आहे. शेतकरी बंधूंनो, आता आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आहोत. तर आता एक बैलजोडी दिसते, तर याची विक्री झालेली आहे, व्यवहार झालेला आहे. बघत शेतकरी आहेत आता आपल्यासोबत. तर दादा, आपलं कुठलं गाव?
पिलीव.
पिलीवच आहे. बरं, बैलजोडी आपली आहे.
हां, इजापूर.
बरं, कुठल्या गावाला दिला आहे? विजापूरला. काय सांगितलं जोडीची, काय भाव काय मिळाला?
जोडी जोडी 1.5 लाख.
1.5 लाखाला जोडी. बरं, हे दोन्ही बैलजोडी जी आहे ती शेती कामासाठी उत्तम आहे.
शेती कामासाठी.
बाकी इतर काय तालीम शर्यत
तुमची आहे काय?
हा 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 शेती शेती
काय नाही, फक्त शेतीसाठी. शेतात नेला तर बरोबर
गाभण आहे का काय?
शेती
नाही अजून.
येणार अशी बैल आहेत.
शेतीत. हा.
बर, काय बाकी इतर काय?
इतर काय नाही,
हां हां, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे शेतीसाठी एकदम उत्तम बैल आहेत.
शेतीसाठी शेतीसाठी.
1.5 लाखाला याची विक्री झालेली आहे.
हां, नाही, आमचं चॅनल आहे ते.
घेणारे कोण आहेत?
हां,
मालक आहेत का ते?
मालक नाही तर घेणार गेले, दहावी लावून गेले.
गाई दिसताना आलो मी.
बर बर, दाव लावून गेलेत. बर, आपलं काय अजून गाईचं मोठं गोठं आहे का घरी?
येतील थोड्या वेळात न्यायला. नाही,
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
शेतीच फक्त. बर, तर हे बैल तुम्ही दिलाय काय आता ट्रॅक्टरकडे वळाला आहे का
नाही, आमचं चॅनल वाले आहे. हां, यूट्यूब चॅनल आहे आमचं.
दुसरं घ्यायचं नवीन जोड.
अजून नवीन जोडी घ्याल? दुसरं घ्यायला लागलाय.
हां,
बर, म्हणजे बैल पाहिजे तर जाऊन किती वर्षापासून खिलार गाय आहेत आपल्या?
काजळी खिल्लार काही का?
लय दिवस झाले, 2-4 वर्ष झाले आमच्याकडे खिलार गाय.
कुठली खिल्लारी?
खिलार आहेतच. बर, शेती किती आहे आपली?
थोडे लय नाही.
माहीत नाही.
थोडे आहे.
हां हां,
म्हणजे आपली शेती करून बाहेर आणि तुम्ही जात असाल.
म्हैसूरमध्ये मोठं. हां हां,
ते शेती करून बाहेर जायचं.
बर, खिलार गाय आपल्या दारात पाहिजेच का जर्शी पाहिजे?
आपल्या दारात खिलार गाय पाहिजे.
जर्शी नको.
जर्शी दिली तरी घ्यायची नाही.
किती सांगितलं तरी किंमत?
हा, दिली तरी घ्यायची नाही. एखादा म्हणला ना फुकाट नाही तरी बी घ्यायची नाही.
बर बर,
हा
हां हां, बरोबर आहे,
शेवटी लक्ष्मी आहे.
हा,
गिऱ्हाईक कमी.
बर बर, चालेल.
हां हां,
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बैलजोडी बघू शकता, एकदम आकर्षक अशा पद्धतीचं बैल आहे. दादा, हे कुठल्या खिलारमधला कुठला प्रकार आहे?
तरी किती सांगितलं तुम्ही किंमत?
म्हणजे प्युअर खिलार आहे.
खिलार, प्युअर खिलार, प्युअर खिलार.
20,000.
प्युअर खिलार बैलजोडी आहे. 1.5 लाखाला याची विक्री झालेली आहे.
हां हां, नाही नाही, हा बरोबर आहे होय.
विजापूरला ही बैलजोडी देण्यात आलेली आहे. शेतीसाठी उत्तम आहे. अशाच प्रकारचे सांगोला बाजारातील अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत.
एकच आणले का? म्हणजे एकच आहे का आपली विक्रीसाठी?
तर चला पुढे जाऊया.
एकच आहे.
तर मंडळी, सांगोला बाजारामध्ये आता आपण आहोत. बैल बाजार आपल्याला पाठीमागे दिसतोय. तर इथे येणारे वैशिष्ट्यपूर्ण बैल देखील आपल्याला पाहायला मिळतात. खास करून पैदाशीसाठी सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण अशी बैल या ठिकाणी आपल्याला बाजारात बघायला मिळतात. आता एक नंदी या ठिकाणी आहे, तर खास वळू आपल्याला इथं बघायला मिळतो. दादा, कुठलं गाव तुमचंच आहे ना?
टाकळी सिकंदर आमचा बैल आहे.
बर बर, काय सांगाल या बैलाबद्दल, या वळूबद्दल?
ही काजळी खिलार बैल आहे.
काजळी खिलार आहे.
नैसर्गिक रत्नासाठी घेतला होता आपण.
बर बर.
हां,
मला सांगा, आतापर्यंत किती गाई रत्नासाठी या बैलाचा उपयोग केलेला आहे आणि कशा पद्धतीचा रिझल्ट मिळाला?
रिझल्ट एकदम उत्तम आहे. काजळी खिलार पाड्या जास्त पडतात.
काजळी खिलार आहे. बर बर.
हां, आता सायदा झाला.
दाताला कसा आहे हा बैल? 6 दाती झाला आहे.
हां,
बर, एकदम जातीवंत काजळी खिलारच पडणार.
जातीवंत काजळी खिलार. हां हां,
बर, कुठल्या एरियामध्ये तुम्ही हा रत्नासाठी जास्त वापरता?
पंढरपूर.
पंढरपूर त्या एरियामध्ये असताय.
हां हां, विकायचा.
बर, विक्रीसाठी आणलाय आज? बर, काय किंमत सांगताय?
किंमत 1.5 लाख सांगते.
1.5 लाख सांगताय.
हां, साधा ते आहे.
6 दाती आहे. बर, बाकी काय पायाला बियाला काय दोष बिष काय आहे का?
एकदम भारी, एकदम एक नंबर.
चालण्यात बिलण्यात काय? एक नंबर आहे.
हा, एक नंबर.
घेऊन गेलं तर अजून आपल्याला रत्नासाठी उत्तम आहे.
हां, उत्तम आहे.
बर, फक्त रत्नासाठीच की अजून काय शेतीला आपण झोपलाय?
शेतीला झोपलाय, पण असं परत नाही झोपला फारसा नाही जास्त, व्यायामासाठी फक्त.
फारसं नाही, फारसं नाही. बर, म्हणजे व्यायामासाठी, म्हणजे जास्त करून याला रत्नासाठीच उपयोग.
रेतनासाठी वेगळा काय नाही.
त्याला वेगळा काय खुराक दिलाय का? बर, रत्नासाठी वापरताय म्हणून म्हटलं.
हां हां, रेतनासाठी फक्त काय गव्हाचा भुसा, पीठ आणि खपरी पेंड आपले.
बर, मला सांगा, हे नवीन माणूस हाताळू शकतं का? का बुजणार किंवा घाबरणार का मारणार?
जरा ॲग्रेसिव्ह आहे.
ॲग्रेसिव्ह आहे, म्हणजे अनुभवी माणसानेच पहिले याला धरलं पाहिजे, हाताळलं पाहिजे.
हाताळायला पाहिजे. हां, म्हणजे ते या पद्धतीनं हाताळायला पाहिजे.
बर, हाताळायला पाहिजे.
हां, बाकी काय नाही, काय नाही.
बाकी काय लात मारणे किंवा शिंग मारणे काय, खोडबीड काय नाही? बर,
हे बहुतेक शो बसले. हां, पेनूर.
काजळी खिल्लारचं काय वैशिष्ट्य काय सांगाल अजून?
वैशिष्ट्य कान बारीक, वसंड असं पिळदार शरीर, वसंड दोन असं दुहेरी वसंड येते.
प्रदर्शन हां,
हां, प्रदर्शनासाठी खास मागणी असते याची.
मागणी असते.
हां,
बर, किती प्रदर्शन केलं आतापर्यंत?
याची खिल्लारमध्ये असं 10 नंबर आहेत की एक नंबरची.
एक नंबरचे आहे.
हां,
बर, चाल बिल एकदम ओके आहे.
एकदम ओके.
बर, शेवट काय सांगताय? 1.5 लाख किंमत सांगायला, कमी जास्त करून शेतकऱ्याला 1.20 पर्यंत देणार.
1.20पर्यंत देऊ.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8180032985.
तर शेतकरी बंधूंनो, सांगोल्याच्या बाजारामध्ये आता आपण आहोत, बैल बाजारामध्ये आहोत. तर इथं आता प्रत्यक्षात एक व्यवहार झालेला आहे. बघूयात कशा पद्धतीने व्यवहार झालेला आहे, किंमत काय सांगितलेलं आहे. एकीकडे देणारे शेतकरी आहेत, दुसरीकडे घेणारे शेतकरी आहेत. बघूयात या बैलांची काय खास वैशिष्ट्य बैलजोडी आपल्याला दिसते. दादा, आपलीच का बैलजोडी?
आपली बैल आहेत. हा, शेती कामासाठी, बैलगाडीला.
बरं, काय शेती कामासाठी? बर बर, सगळ्या कामासाठी, म्हणजे शेतातल्या सगळ्या कामासाठी उत्तम आहे.
हा, सगळ्या कामासाठी, सगळ्या.
बर, दाताला वगैरे कसे आहे?
कडदात करते ती.
कडदात आहे. काय काय किंमत झाली आजच्या बाजारात?
1,55,000ला ऐकले ती.
1,55,000ला ही जोडी गेलेली आहे.
हा हा हा.
बर, परवडला का एवढे ही जोडी देणं परवडलेला आहे.
होय होय.
तर शेतकरी समाधान आहेत, 1,55,000ला ही बैलजोडी दिलेली आहेत. तर घेणारे शेतकरी कोण आहेत आता बघूयात. दादा, आपलं गाव कुठलं?
रोपळं.
रोपळा. बरं, आता 1,55,000ला ही बैलजोडी घेतला, काय बघून घेतला, याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे?
ही कामाला म्हणून घेतली.
कामाला आहेत.
हा हा, कामाला चांगलीच म्हणून घेतली.
बर, कुठल्याही शेती कामासाठी चांगला आहे.
हा हा, कुठले कुठले.
मला आणखी एक सांगा, आता तुम्ही इथं घेताना काय नेमकं बघून घेतला? अजून काय हाताळू शकतात का, महिला हाताळू शकतात का?
हो हो, हाताळू शकतात.
बर,
मारत नाही ते.
मारीत मारीत नाही.
बारक्या पोरापासून बायापासून माणसाने कोणी बी धरू द्या, महाराजे अशी भानगड नाही, हा, आणि कोणी बी हाताळू शकतं.
हा, भानगड नाही, हाताळू शकतो,
आणि भर वसात उभं राहून चालते ती.
वेळभर
हो, वेळभर वसात उभं राहून चालते, काय अडचण नाही. दमदार बैल आहे ती.
दमदार बैल आहे.
हा,
बर, 1,55,000 परवडली का आपल्याला?
परवडली की.
बर, तेवढी किंमत.
किंमतच आहे तेवढी, हो हो.
मला सांगा, हातीवानी बैल आहेत, देखणी बैल आहेत.
हातीवानी बैल आहेत मोठी. हो,
बरं, रस्त्याने निघाले तर नक्कीच लक्ष वेधून घेणारी बैल.
100%, 100%.
सांगोल्यातला बैल बाजार कसा वाटतो?
एक नंबर. आपल्या सोलापूर जिल्ह्यात एक नंबर बैल बाजार.
एक नंबर.
हो, हो, परवडतो.
परवडतो इथला बाजार?
शेतकऱ्यांना तर परवडतो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल सांगोला बाजाराबद्दल? यावेत का व्यापारी आता पुण्यावरून येतात?
घेण्यासाठी लहान मोठी सगळी कामाची बैल चांगली मिळते तिथं. खिलारमध्ये मिळते.
म्हणजे शेतकऱ्यांनी इकडे यायला
हा हा, एक नंबर बाजार शेतकऱ्यांना.
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकताय समाधानकारक असा पद्धतीनं हा बैलजोडीचा व्यवहार इथं समोरासमोर पार पडलेला आहे. तर अशाच अपडेट आता आपण सांगोला बैल बाजारातील पाहणार आहोत. चला तर मग पुढे जाऊयात.
नमस्कार, आज आपण आलो आहे सांगोला येथील बैल बाजारामध्ये. बैल बाजार म्हटलं की शर्यत आली आणि शर्यतीसाठी लागणाऱ्या बैलगाड्या ज्या आहेत त्या सांगोला बाजारामध्ये मिळतात. तर जाणून घेऊया बैलगाड्या ज्या बनवणार आहेत त्यांची संपूर्ण माहिती.
विकास उत्तम वाघमोडे, सांगोला.
हां,
हे इथून चालू होती सर्वात लहान गाडी.
बर,
हे 11,000 रुपयाला बसते. ही सर्वात लहान गाडी आहे. ह्याच्यानंतर ह्याच्यात थोडी क्वालिटी वेगळी म्हणलं तर हे 10,000 रुपयाला बसते.
बर,
हे 10,000 रुपयाला बसते.
क्वालिटीत काय फरक आहे ते दोन्हीमध्ये?
हे बांधणीत फरक आहे, ह्याला बांधणीतच फरक आहे दोन्ही क्वालिटीच्या.
बर,
हां, हे आणि ह्याच्यानंतर थोडी मोठी साईज घेतली तर हे 12,000 रुपयाला बसते.
हे सगळ्या शर्यतीच्याच गाड्या आहेत?
हां, शर्यतीला चालते ही पण.
हां,
ह्याच्यापेक्षा मोठी म्हणलं तर ती पुन्हा त्या साईडला आली तिकडं.
बर,
तिला फळी पेटी ती किमती सांगितली की हे 12 बसते, हे 10 बसते, हे 11,000 रुपये बसते. हां, येईल तसं. लांबी रुंदी याची 3.5 फूट असती, ह्याची 2.5 फूट असती. हां,
जास्त मागणी कुठल्या गाड्यांना आहे?
जास्त मागणी आहे शर्यतीच्या गाड्यांना.
शर्यतीच्या गाड्यांना.
शर्यत चालू झाल्यापासून ह्याची मागणी भरपूर आहे.
बरं बरं, मग कमी जास्त करून काय कितीपर्यंत देतात?
थोडंफार होते, 500 रुपये इकडे तिकडे होते. हां, गॅलवनमध्ये येतं सगळं पूर्ण.
हां हां.
बरं, याचं जे पुढचं जे
जूत यासोबत येतं. हां, येतं. ती बाबळच असते. हां, बाबळीच असते. नाही तसली काय बांधणं बाबळी लाकडाला म्हणलं कीडकूज काय नसते. हां, प्युअर एकदम. मोठ्या गाड्या पण आहेत. लांबी 4.25 फूट आत ती बाहेर बाहेर 5 फूट. त्याला 6 म्हणते ती.
6.
हां, ह्याची 16,000 रुपये किंमत आहे.
बर,
त्याच्यानंतर ती मधली गाडी आहे ती 18,000 रुपयाला बसती. त्याला आटानी म्हणते ती.
कसली काय म्हणतात?
आटानी.
आटानी.
हां, त्याच्या पलीकडे ती आहे ती 18, ही 18 ती 19ला बसती, तिला 10 म्हणते ती. ही 21,000 रुपये, हिला 12 म्हणते.
12.
हां, ही एका बैलाला बी चालते त्या, दोन बैलाला बी चालते त्या.
बार
आता याची जी रचना आहे ती सगळी एका बैलासाठी केला,
आता एकालाच गेलेली आहे, कारण सध्या मागणी एकाही जादा आहे.
हा,
एकाला जा.
हां, एका बैलासाठी मागणी जादा आहे.
एका बैलासाठी जास्त माग
ज्याला कोणाला दोन बैलाला पाहिजे असेल तर लगेच जोडून देता येते आपल्याला इथल्या इथं. हां, त्याला खाली सिस्टीम तशी 4 हॉलांची केलेली आहे.
केलेली आहे का?
हां, आणि कोणी जे एका बैलाला जो पाहिजे म्हणला तर एका बैलाला जो आहे, कोणी दोन बैलाला पाहिजे म्हणलं तर दोन बैलाला जो आहे.
बाकी घेऊन गेल्यावर काय मेंटेनन्स वगैरे काय असतं?
काय नाही, याला झिरो मेंटेनन्स, सगळ्यात कमी मेंटेनन्स आहे सगळ्यात. बाकी तुम्ही गाडा घेतला तर त्याला पंक्चर बिमचर होईल, याला 10 वर्षे 1 रुपयाचा खर्च येत नाही.
खर्च येत.
हां,
बर, मग चकडा गाडीचं काय टिकवण गाडी
त्याला पण तसंच, त्याला बी तसंच. फक्त तुमचा बैल बुजला केला तर जू फार मोडू शकल लय झालं तर, बाकी त्याला झिरो मेंटेनन्स सगळ्यात.
फक्त याला वंगण तेवढं
वंगण तेवढं कलत राहायचं, मी ती झीज होत नाही कन्याला.
कण्यात, बाकी सगळं आतमध्ये व्यवस्थित मजबूत आहे.
हो, सगळं मजबूत. ती बाबळी जी येतं, ही बाबळी येते, बाकी पाय पाय सगळी गॅलवनची असते.
गॅलवनचे असतात, गंज बिंज काय लागायचं
हां, काय तसली भानगड नाही काय.
म्हणजे एकदम टिकवण क्षमता पण चांगली आहे.
हो, हां
आणि बोजासाठी सुद्धा चांगली.
हां, ह्यातल्या काळ्या पायपा टाकल्या तर मग त्याला लाईफ कमी, गंज पकडतं.
हा,
हां, पण हे पूर्ण गॅलवनमध्ये.
तुमचा मोबाईल नंबर सांगा सर.
90 49 49 02 35.
आत्तापर्यंत आपण बैल बाजार बघितला, बैलगाड्या तयार करणारे बघितले, पण बैलगाडीसाठी लागणारे जे टायर आहे ते आपल्याला बनवून देत आहेत लोहार बंधू. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून संपूर्ण माहिती.
हे बैलगाडीचं टायर आहे. हे बैलगाडी टायर आहे. बैलगाडीला मारून मिळतं.
बर,
वेल्डिंग काय तुटातूट मोडामोड सगळं क्लिअर करून मिळतं आपल्याकडं. आपण घरी येऊन सगळं करून देतो.
फक्त टायरचंच काम करता का अजून सगळी बाकीची पण कामं करून देता?
नाही नाही, बैलगाडीच फक्त.
तेच बैलगाडीच्या टायरचंच, बैलगाडीचं काही कुठलंही काम म्हणजे अगदी घरपोच तुम्ही जाऊन ते सगळी व्यवस्था करून देऊ शकता.
बैलगाडीचं काय बी आहे, बैलगाडीचं काय काय हा कुठलं बी काम असू द्या करून देतो. हां हां, करून देतो.
कुठलं गाव तुमचं?
गिरडी.
गिरडीचं आहे. मग कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही फिरताय?
कुठल्या कुठल्या बाजारला असताय?
फार पुणा, सातारा, कराड.
सगळीकडे जाताय म्हणजे फिरता सगळीकडे तुमची सर्व्हिस आहे.
हां हां.
म्हणजे प्रत्येक बाजारामध्ये तुम्ही असताय सर?
जर बाजार इथं सांगोलमध्ये असतो.
सांगोला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8600562500.
हा, कुठलं गाव काका?
हा तर सांग कुडाल सर.
बरं, हे कुठल्या जातीची गाई आहे?
ही खिलारी जाते तसं.
खिलार जातीची आहे.
हं.
हा, कितव्या वेताची आहे?
ही तिसरा सर.
तिसऱ्या वेताची आहे.
हो सर.
म्हणजे बाजारामध्ये आणि काय काय विक्रीसाठी आणलेलं आहे?
नाही, ऐकायला आणलं सर.
विकायला आणलेले आहे.
हां, ऐकायला आणलं.
हा, नुसती एक गाईच आणल्या का आणि दुसरं काय आणलेलं?
गायचे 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 आणले सर.
बरं, काय सांगितलं किंमत याची?
70,000 सांगितलं सर.
70,000 रुपये.
हो सर.
हा, किती महिन्याची गाभण आहे?
आता नववा चालू आहे सर.
9वा महिना चालू आहे.
हं.
बरं, काय बट्टा वगैरे दोष वगैरे काय आहे? काय काय सुद्धा नाही.
कायच नाही सर. काय नाही.
भोवरा वगैरे काय तसलं काय काय सुद्धा नाही.
काय काय नाही, कायच नाही सर.
काय चालण्यात बिलण्यात काय
चालण्यात दोष वगैरे काय काय सुद्धा नाही.
काय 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 नाही सर.
किती वेळ झाली त्याची?
तिसरा सर.
आता तिसरा आहे.
हं.
70,000 सांगितले होय. मग काय कमी जास्त करून काय द्यायचे, कितीपर्यंत द्यायचे काय?
हो सर. नाही हो, परवडतच नाही याचं काय.
नाही. बरं, पहिल्या वेताला दूध कधी दिलं तर काय?
दिलं, खोंड दिलं होतं साहेब. चांगलं.
खोंड झालं होय पहिलं. हां,
हा, खोंड दिलं होतं ते.
बर,
65ला दिलं होतं साहेब.
खोंड.
हा, खोंड.
बरं बरं. आता भरवले ते कुठल्या वळकोंड भरवलेले?
ये ये कोळावाडीचं बापू.
बर, राजा बैला.
राजा बैलाच आहे ते कोणी. हा राजा, हा ते कोण राजाचं बैलाच मुलगाच.
हां, तिकोंडीच्या राजाच्या ह्याच्यात वळकोंड. हां हां, बरोबर.
मुलगाच आहे सर.
शेतकरी
तुम्ही स्वतः शेतकरीच आहे?
हा, स्वतः साहित्य करायचं आहे सर.
घेऊन गेलो तर काय दोष बिष?
बरं बरं. लिहून गेलं तर काय, घेऊन गेलं तर काय दोष वगैरे काय असला तर परत रिटर्न घेणार तुम्ही?
कायच नाही. काय काय हा, रिटर्न घेतो सर.
चालतंय चालतंय.
हा.
70,000.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7719969660.
हा, 96 60.
दादा कुठलं गाव?
हनवाड.
हनवाड.
हां.
कर्नाटकातून इकडे व्यापार आलाय?
हां, कर्नाटक तिकडे महाराष्ट्र आले हो.
आलाय.
हां.
बरं, सांगोल्याच्या बाजारला नेहमी येता का कसं काय?
हां, येतो कवा कवा तर येतो करा. आता आम्हाला एक चांगलं बैल मिळलो.
आज तुम्ही बैल खरेदी केलाय?
हां, आज बैल खरेदी केलो.
ही बैल जोडी दोन्ही तुमचीच आहेत का सिंगल बैल घेतला?
नाही, आम्ही दोन्ही घेतलं ना, आम्ही एक घेतलो.
हा एक बैल घेतला.
हां, एक घेतलो. हां, 1,25,000.
बरं, किती झाला काय व्यवहार? 1,25,000.
हां, 25,000.
बरं, हा खास बैल शेती कामासाठी आहे का तरबंडी?
हे नाही हो, शेती कामासाठी. शेती काम घरात एक
शेती कामासाठी. कर्नाटकात खास करून तरबंडीला बैल असतात, फक्त शेती कामासाठी.
हे नाही, तरबणी काय नाही हो, शेती काम आहे. हां, शेती काम.
बरं, आतापर्यंत ज्यांच्याकडून तुम्ही घेतलाय त्यांनी कुठल्या कुठल्या शेती कामासाठी वापरलाय बैल?
हां, त्यांनी काय इथं बिळूरमध्ये आहे म्हणून त्यांनी बी शेती सांडले ते, आम्ही बी शेती काम सांगणार आहोत.
बर, शेती कामासाठीच आहे.
हां हां, आम्ही शेती कामासाठी.
मला सांगा, हा बैल महिला असेल, लहान मुलं असेल, हे हाताळू शकतात का? का नवीन माणसाला बुजू शकतात?
हे काय बी करत नाही हो. असलं बारकं मुलं धरते ते बघा.
एकदम शांत बैल आहे, शांत आहे.
हां, अगदी शांत, अगदी शांत आहे, शांत आहे.
बाई माणूस धरलं तरी पण काय अडचण?
काय कोण बी धरू दे, कोण बी धरू दे, काय करत नाही हो.
बर बर, शांत.
काय बी करत नाही, लई शांत आहे हो. शांत आहे, लई गरीब आहे म्हणताना आम्ही बी त्यांनी सांगताना आम्ही घेतलो हो.
बर, बाकी दाताला वगैरे कसं आहे?
हां, लई गरीब आहे. ते हे 1.25 किलो.
होय काय?
हां, 1.25 किलो.
संपल्यात. बर, बाकी काय चालण्यात बिलण्यात काय दोष?
हां, संपले हो सगळं. हे सगळं चांगलं आहे हो.
एकदम एक नंबर बैल.
एक नंबर आहे, एक नंबर आहे म्हणताना आम्ही बी घेतलो. हा, पण एका बैलाचं.
1,25,000 एका बैलाची किंमत झाली. बर, आता याच्या जोडीचा बैल आहे का घरी?
हां हा, आहे हो घरात आमचा.
बर, म्हणजे शेती कामासाठी
हां, घरात आहे हो. हां, शेती कामासाठी, शेती कामासाठी.
चालेल. सांगोल्याचा बाजार कसा वाटतो तुम्हाला?
हे चांगलं आहे, चांगलं बाजार चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे, समाधानकारक इथं
समाधान कार्यक्रम आहे आणि बाजार बी बघायला बी चांगला आहे आणि यावर लाईन बी चांगला आहे आणि माणसं बी चांगलं आहे तिथं.
चांगला चांगलं आहे.
आणि चांगलं आहे ते, बरोबर आहे हो.
बर, म्हणजे शेतकऱ्यांसाठी एकदम अनुकूल.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. हां
8105775426.
दादा कुठलं गाव?
नातेपुते.
नातेपुते. काय काय आणलं होतं बाजारात आज?
ही दोन आणली होती, ही दोन आणली होती, ही एक आणलं होतं, पाच आणली होती.
बर बरं, हे कुठल्या जातीचं आहे?
शी धनगरी खिलार.
धनगर खिल्लार आहे.
हम्म.
बरं, काय शर्यतीसाठी तयार केलाय का आपल्या शेतीला?
शर्यतीला बी आहे ना शेतीला बी आहे.
बरं, शर्यतीला काय तालीम दिला?
का काढलं एक नंबर, गट पास केलेत दोन चार जाग्यावर.
केलाय केलाय.
हो.
बर, कसं आहे स्वभावाला, तापट आहे कसं काय?
तापाट आहे, रगील आहे.
तापट रागील आहे. बर, शेती कामाला आपलं एकदम ओके आहे का? का शिकवायला लागतंय?
शेती कामाला ओके आहे. ह्याच्या आधी रेषेलाच होता, पण आता शेतीत घातलाय त्याला.
होय, म्हणजे रत्नासाठी आधी वापरलाय.
हम्म.
बर, काय सांगायला याचं वैशिष्ट्य अजून?
हो. त्याचं काय तर गुणाला चांगला आहे, सगळा व्यवस्थित आहे.
बर, बाकी चालण्यात बिलण्यात काय दोष बिष?
जिथल्या तिथं चालण्या बिलण्यात ओके आहे, दुसरी काय अडचण नाही.
बट्टा बस्तर भोवरा काय काय दोष नाही?
बाट बाटा काय नाही, ओके क्लिअर कट आहे.
बर, दारात गेल्यावर एकदम शोभा येणार.
हम्म.
बर, काय सांगता किंमत?
हम्म. ते एकदा सांगतोय.
1,10,000. बर, काय कमी जास्त करून काय देऊ शकता?
चार दाते आहे ते.
चार दाते आहे, कमी जास्त होईल का बैठकीला बसल्यावर?
हम्म. होईल की, मागते ती 70-75 पर्यंत मागते ती.
बर, का आपल्याला अपेक्षित?
आपलं ध्यान 80-85 पर्यंत द्यावं.
बर, म्हणजे 1 लाखाच्या पुढे किंमत सांगता, 80 पर्यंत आपली अपेक्षित रेट आहे.
80 पर्यंत द्यावं. चार दाते.
चार दाते आहे.
हो.
बर, व्यापार करताय? किती वर्ष झाला आपला हा व्यापाराला?
व्यापार झाला की कमीत कमी 20 वर्ष झालं.
20 वर्ष झालं बैलांचा व्यापार करताय.
हो.
बर,
हम्म.
मोबाईल नंबर सांगा बघा तुमचा.
8669103107.
बर, समोर दिसणार आता ह्या बैल जोडीची किंमत काय सांगताय?
सांगा 1.75 आहे.
1.75.
हां, मागणी चालू आहे 1.20 1.10.
बर, 1.10 पर्यंत. काय अपेक्षित रेट काय?
आपल्या अपेक्षा 1.40 पर्यंत आहे.
1.40 पर्यंत ही बैल जोडी देणार आहे.
हां, शेती कामाला सगळ्या कामाला ओके क्लिअर कट.
शेती कामासाठीच आहे, बाकी काय दोष बिष काय नाही, अडचण नाही.
काय नाही, काय नाही, अडचण नाही, काय नाही. हां.
आणि घेऊन गेला काय फसवणूक झाली तर परत आणून सोडलं घेणार का?
हो, घेणार की.
घेणार पैसे परत.
हो.
बर, ही जोडी आपलीच आहे का?
हो.
बर, दादाला कसे आहेत जरा वयस्कर वाटायला, जुळलेत पूर्ण.
ते जुळले ती. हम्म.
बर, याची काय किंमत सांगता जोडीची?
ह्या जोडीचे 90,000 रुपये.
90,000 शेती कामासाठी.
शेती कामाला फुल चालू, गॅरंटीड.
स्वभाव कसा आहे?
शांत आहेत, गरीब कोणी बी, कोणी बी सोडा बांधा, काय अडचण नाही.
नवीन माणसाला, लहान मुलं बाई माणूस जरी धरलं तर काय अडचण नाही.
हो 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 हो, कोणी बी.
बर, ह्या जोडीची किती म्हणला?
हम्म. 90 सांगायचं आणि 80ला द्यायची.
80 द्यायचं.
हम्म.
तो सिंगल बैल तुमचा आहे का?
त्याचं 45 सांगायचं सिंगल बैलाचं आणि 40 घ्यायचं.
बर, सिंगल बैल. हां, ते दाताला कसे आहे?
जुळलाय ते बी, बडेव आहे.
जुळलायच. बर, अच्छा.
हम्म. इथं मोबाईल नंबर घ्या की ह्याच्यात. Mobile number
mobile number सांगा बघा.
8669103107, गाव नातेपुते.
Okay, cut.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे सांगोला येथील बैल बाजारामध्ये. तर सांगोला बैल बाजारामध्ये जातीवंत खोंड ही चांगली मिळतात. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून खोंडांच्या किमती, खोंड कशी आहेत ते.
काका, तुमचं नाव काय?
अण्णा महादेव वाघमोडे.
अण्णासो महादेव वाघमोडे. गाव कोणतं?
भोसे.
भोसे.
मंगळवेढा भोसे.
मंगळवेढा भोसे. किती आणली होती खोंड विक्रीसाठी तुम्ही?
7 आणली ती.
7 आणली होती.
हा.
किती विक्री झाली आतापर्यंत तुमच्या 7 खोंडामधली?
4 विकली.
4 विकली.
हा.
काय काय म्हणजे कशा दरामध्ये दिली ती?
एक 50 विकलं, एक 45, एक 41.
बर. एक 50, एक 45 आणि एक 41.
हा.
आता ह्या खोंडाची किंमत काय सांगितलेली आहे तुम्ही?
ह्या खोंडाची किंमत सांगतो 51,000.
51,000 रुपये.
हा.
काय म्हणजे दोष वगैरे काय, भवरा वगैरे काय नाही ना?
काय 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 नाही, काय हा.
बर. किती महिन्यात खोंड आहे?
ही 7.5 महिन्यात.
7.5 महिन्याचं. दाताला कसं आहे काय?
आता 7.5 महिन्यात साडे
आदतच आहे म्हणजे. हां. मग किती आलं तर द्यायचं आहे?
40 आलं तर द्यायचा.
40 आलं तर द्यायचं आहे.
हा.
कमी जास्त कोण 40 आलं तर द्यायचं आहे.
हां.
मोबाईल नंबर तुमचा?
8108747449.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित TV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, खिलार बैल बाजार, म्हैस बाजार तसेच जर्सी गाय बाजारातील अपडेट पाहणार आहोत. धन्यवाद.